फक्त एका माणसाला मला आज उत्तर द्यायचं आहे. एका माणसाला आपण त्याला निवडून दिला इथनं. एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट. त्यानं मांडव्यात एक प्रश्न विचारला. मांडव्यात मांडव्यात म्हणला सत्तर पंच्याहत्तर वर्षात काय विकास झाला ते मी या पाच वर्षात केला. मी फक्त अडीच वर्षात केला. हा, मी फक्त एकच उत्तर देतो, दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायचे आमच्या दादा.
नाही, निश्चित एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे, एका ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, त्यामुळं एका गरीब घरात जन्माला आलेल्या कार्यकर्त्याला अशा पद्धतीने हिनवायचं काम हे लोक करतात. परंतु माझ्या आईवडिलांना या मातीमध्ये रक्त सांडलेलं आहे, या सोलापूर जिल्ह्यामध्ये घाम सांडलेला आहे माझ्या आईवडिलांनी, ऊस तोडलेला आहे. पहाटे तीन वाजल्यापासून दिवसभर या ठिकाणी ऊस तोडायचं काम केलंय. त्यामुळे इथल्या मातीमध्ये माझी बांधिलकी आहे आणि येत्या चार तारखेला सोलापूरकरांनी ठरवलंय माझं पार्सल त्या ठिकाणी हे करून मला दिल्लीला पाठवायचंय, पार्सल घेऊन दिल्लीला पाठवायचंय आणि त्या पार्सलमध्ये सोलापूरमधले प्रश्न असतील, सोलापूरच्या युवकांना हाताला काम भेटलं पाहिजे, सोलापूरच्या युवकांना त्या ठिकाणी येत्या काळामध्ये उद्योग आले पाहिजे, सोलापूरमध्ये शेतकऱ्यांना सुखी करायचंय, या भागामध्ये जिथं पाणी नाही आहे त्या भागामध्ये मला पाणी न्यायचंय, उजनी धरणातला गाळ काढून या सोलापूर जिल्ह्यातील पाणी साठ पा साठवण वाढवून म्हणजे पाण्याची साठवण क्षमता वाढवून उजनी धरणातली मला भविष्यामध्ये ज्या भागामध्ये पाणी गेलं नाही त्या भागामध्ये पाणी न्यायचं आहे. परंतु मी अतिशय विनम्रतेने सांगतो, मला आदरणीय मोठ्या दादांबद्दल कायम आदर आहे आणि भविष्य भविष्यामध्ये राहील. आज आज उद्या आपल्याला गोड बातमी दिसेल, माळशिरस तालुक्यामधून उत्तमरावजी जानकर हे आमच्या सोबत येत आहेत. आता ठरलंय माळशिरस तालुक्यामधून भाजपाला लीड निश्चित भेटेल आणि मी त्या भागामध्ये काम केलेलो कार्यकर्ता आहे, हजारो लोकांना जोडलेलो कार्यकर्ता आहे, त्यामुळे जनता कोणाच्या सोबत आहे आपल्याला दिसेल. परंतु एका गरिबाच्या पोराला, शेतकऱ्याच्या पोराला, सामान्य ऊसतोड कामगाराच्या मुलाला हिनवणं ही प्रस्थापितांची जुनी पद्धत आहे. परंतु त्यांनी केलेल्या टीकेला मी फुलं म्हणून माझ्यावरती घेतो, परंतु निश्चित सांगतो सोलापूरकरांनी मला दिल्लीला पाठवायचं ठरवलंय. ही एका ऊसतोड कामगाराची विनंती आहे सगळ्या ह्या मोठ्या लोकांना की ऊसतोड कामगाराच्या मुलाला अशा पद्धतीने हिनवू नका. मला तुम्ही काहीही बोला, माझ्या आईवडिलांनी जी आईवडिलांवर टीका करू नका. अतिशय गरीब परिवारातून, ऊसतोड कामगाराच्या कुटुंबातून, संघर्षातून इथपर्यंत आलो आहे. मला तुम्ही शिव्या जरी दिल्या तरी त्याशिवाय मी फुलं म्हणून घेईल, एवढंच आपल्याला सांगतो.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot com ला भेट द्या.